मोठी बातमी आहे, कारण केंद्र सरकारनं राष्ट्रीय गीत Vande Mataram बाबत मोठा निर्णय घेतलाय. आता सगळ्याच अधिकृत सरकारी कार्यक्रमांमध्ये या गीताची संपूर्ण सहा कडवी गाणं अनिवार्य असेल. राष्ट्रगीताप्रमाणेच आता Vande Mataram सुरू असताना सगळ्यांना सावध स्थितीत उभं राहावं लागणार. Bankim Chandra Chatterjee यांच्या या आज अजरामर गीताला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यानिमित्तानं हा ऐतिहासिक बदल करण्यात आलाय. तर 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त हा ऐतिहासिक बदल करण्यात आलेला आहे. आता Vande Mataram गाणं पूर्ण वाजणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.